सिंधुदुर्ग अकॅडमी इंजिनिअर डॉक्टर होण्याचा राजमार्ग दहावी नंतर स्टेट बोर्ड सह जेई नीट एम एच सीईटी नाटासाठी इंटिग्रेटेड बॅच सुरू हैदराबाद चेन्नई मुंबई कोटा येथील तज्ञ प्राध्यापकांचे मार्गदर्शन डिजिटल स्मार्ट बोर्ड सह एसी क्लासरूम सहा वर्षांची यशस्वी परंपरा आमच्या संस्थेतील ब्याऐंशी विद्यार्थ्यांना मेडिकल तर एकशे चौतीस विद्यार्थ्यांना इंजिनिअरिंगला प्रवेश पत्ता इंद्राणी शिक्षण प्रसारक मंडळ संचालित पुष्पचंद सावंत सायन्स ज्युनियर कॉलेज वाडी उमरमळा मुंबई गोवा महामार्ग ओरोस संपर्क एक्क्याण्णव अठ्ठावन्न अठ्याहत्तर त्र्याऐंशी पंचेचाळीस सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी दहा अठरा त्रेपन्न काजू उत्पादक शेतकऱ्यांना या सरकारने आम्ही हमी भाव देणार असं जाहीर केलं होतं त्यानंतर त्यांना आज या ठिकाणी आम्ही किलो मागे काही अनुदान देण्याचा निर्णय घेणार आहोत साधारण ह्या सीझनमध्ये एकशे पाच ते एकशे दहा रुपयाने शेतकऱ्यांना काजू बी त्या ठिकाणी विकावी लागलेली आहे आणि आज ह्या काजूला किलोमागे दहा रुपये देण्याचा निर्णय आज या सरकारने घेतलेला आहे ही काजू उत्पादक शेतकऱ्यांची थट्टा जी आहे ही थट्टा या शेतकऱ्यांची या सरकारने चालवलेली आहे एकंदरीत हा जो जी आर या गव्हर्नमेंटने जो काढलेला आहे ह्याला जी एस टीचं बिल हे बंधनकारक केलेलं आहे विशेषतः काजू घेणारे जे व्यापारी आहेत हे कुठेही त्या ठिकाणी जी एस टीचं बिल शेतकऱ्यांना देत नाही आहे म्हणजे एकंदरीत या काजू उत्पादक शेतकऱ्यांना जे किलोमागे दहा रुपयाचं अनुदान जाहीर केलं आहे सुद्धा न देण्याचं कसं देता येणार नाही ह्या संदर्भाच्या ह्या जी आरमध्ये गटी लादण्यात ला आलेलं आहे आणि जे काजू बोर्ड जे आहे ह्या काजू बोर्डाचं ऑफिससुद्धा अद्यापही या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये झालेलं नाही आहे त्या जी आरमध्ये हे अर्ज काजू बोर्डाच्या कार्यालयामध्ये जमा करावं असं जी आरमध्ये नमूद केलेलं आहे पण आज काजू बोर्डाचं कार्यालय आजही सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये चालू झालेलं नाही त्यांचे अधिकारी आजही रत्नागिरीमध्ये बसत आहेत आणि एकंदरीत ह्या काजूचं मूल्यांकन जे आहे हे कृषीच्या अधिकाऱ्याने करायचं आहे एकंदरीत भीक नको पण कुत्रा आवं अशा प्रकारची शेतकऱ्याने शेतकऱ्यांची चेष्टा ह्या सरकारने केलेली आहे आणि म्हणून उद्या या काजू उत्पादक शेतकऱ्यांना जो दाचक जे आर या शासनाने काढलेला आहे त्याचा उद्या निषेध करण्यासाठी या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील काजू उत्पादक शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त जिल्हाधिकारी कार्यालयावर जमावं कुडाळ हो। मालवणचे आमदार वैभव नाईक यांच्या नेतृत्वाखाली ह्या जी आरची होळी त्या ठिकाणी आम्ही करणार आहोत तसंच काजू आणि आंबा हा जो फळपीक विमा जो आहे या फळपीक विमासुद्धा एक जुलैला देणं केंद्र आणि राज्याच्या जी आर प्रमाणे शासनाला बांधील शासना आहे अद्यापही याची आकडेवारी शासनाने जाहीर केलेली नाही उद्या कृषी सुद्धा जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये बोलून ह्या आंबा आणि काजू ह्या फळपीक विमा योजनेची अद्यापही रक्कम मिळाली नाही त्याचाही जाब उद्याच्या कृषीच्या अधिकाऱ्यांना विचारला जाणार आहे तिसरा विषय जो या जिल्ह्यामध्ये जो आहे आज या ठिकाणी धान्यासंदर्भाची केंद्र सरकारने जी काही पोर्टलची का जी काही यंत्रणा आणली आहे आज कुठेही ह्या ठिकाणी रेशनिंगवरती आमच्या ज्या लाडक्या बहिणी आज रेशनिंगवरती जात आहेत या लाडक्या बहिणींना नेट नसल्यामुळे त्यांना धान्यासाठी दहा दहा वेळा आठ आठ वेळा दहा दहा वेळा ट्रीप मारावी लागत आहेत आणि ह्या लाडक्या बहिणींची काळजी या सत्तारूढ पक्षातले लोकप्रतिनिधी घेणार की नाही याची त्यांनी जाहीर करावं कारण आज दीडशे रुपयाच्या धान्यासाठी दहा दहा वेळा आज आमच्या असलेल्या लाडक्या बहिणींना रेशनिंग दुकानावरती त्या ठिकाणी ते, ते हेल्पाटे मारावे लागतात संदर्भात उद्या जिल्हाधिकारी कार्यालय असेल जिल्हा पुरवठा अधिकारी असेल या पुरवठा अधिकाऱ्यांसमोर सुद्धा याचा जाब विचारणार आहोत जोपर्यंत तुमची असलेली यंत्रणा सक्षम होत नाही तोपर्यंत तुम्ही ऑफलाईन पद्धतीने ह्या ठिकाणी धान्य देण्याची गरज आहे कारण या ठिकाणी जे काही धान्य दुकानदारसुद्धा जे आहेत त्यांच्यासुद्धा कमिशनवरती त्याचा परिणाम होतो आहे आणि म्हणून उद्या तीन विषय घेऊन आम्ही आंबा काजू फळपी विमा योजना असेल काजूचा जाचक जे आहे त्याची आम्ही होळी करणार आहोत आणि रेशनिंगवरती आमच्या लाडक्या बहिणींना जे आज या ठिकाणी हेलपाटे मारावे लागत आहेत आणि या हेलपाट्याचा त्रास त्यांना जो होतो आहे आणि म्हणून एक वेळ तुमचं रेशन नको अशा प्रकारची महिलांची मागणी आहे आणि आगे। म्हणून ही यंत्रणा सक्षम होईपर्यंत आमच्या असलेल्या रेशनिंग दुकानावरती ऑफलाईन पद्धतीने हो, त्या ठिकाणी धान्य मिळावं ह्या तिन्ही गोष्टींची चर्चा करण्यासाठी आमदार वैभव नाईक यांच्या नेतृत्वाखाली उद्या अकरा वाजता आम्ही जिल्हाधिकाऱ्याला भेटणार आहोत आणि या संदर्भात जर जनतेला न्याय मिळाला नाही तर येणाऱ्या काही दिवसामध्ये हो हे आंदोलन तीव्र करण्याचा निर्धार शिवसेना पक्षाच्या वतीने केला आहे ताजा अपडेट्स आणि ताजा बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला सिंधुदुर्ग डिजिटल न्यूज चॅनेल लाईक करा शेअर करा कमेंट करा आणि महत्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका